शेतकरी मित्रांनो नमस्कार. Green gold Agriमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. काल आपण कालचे बाजार कापूस बाजारभाव पाहिले. कालच्या कापूस बाजारभावामध्ये जे गठन होतं तर हे साधारण एकावन्न हजार रुपये एवढं झालेलं होतं. आणि यामध्ये मी तुम्हाला हेही सांगितलं होतं की हा जो गठन रेट आहे हा गेल्या पाच ते सहा वर्षामध्ये सगळ्यात नीचांकी दर आहे. आणि तसंच पुन्हा आज परत गठन हे पुन्हा उतरलेलं आहे आणि आज देखील गठन शंभर रुपयांनी उतरलं आहे आणि यामुळं बाजारपेठेमध्ये खूप नीचांकी दर आपल्याला पाहायला मिळाला आहे. आता याच्यामध्ये जो लेकल लोकल रेट असणार आहे, लोकल व्यापाऱ्यांचा रेट असणार आहे, त्यासोबत जिनिंगचा रेट असणार आहे आणि सगळ्यात जास्त रेट असणार आहे, तर तो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक वेळचं नोटिफिकेशन हे तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा जो काही गठन रेट झालेला आहे हा आहे पन्नास हजार नऊशे रुपये. साधारण एकशे सत्तर किलो गठनचा हा रेट असला असतो. आता याच्यामध्ये काय होणार आहे तर जो काही गठन रेट आहे त्या गठन रेटनुसार आपल्याला कापसाचा दर मिळणार आहे. परंतु एकंदरीत गठन उतरल्यामुळे आपल्याला कापूस बाजारभाव देखील उतरलेला पाहायला मिळेल. आता शंभर रुपयांनी गठन उतरल्यानंतर फार काही मार्केटमध्ये फरक पडत नाही, परंतु सर्वसाधारण जो रेट आहे सहा हजार सहाशे सहा हजार सातशेपासून अगदी सात हजार दोनशे रुपयेपर्यंत तर तो दर आपल्याला पाहायला मिळेल. आता याच्यामध्ये जी लोकल व्यापारी आहेत, लोकल व्यापाऱ्यांकडे सहा हजार सहाशे सहा हजार सातशे हा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि जे जिनिंगचे व्यापारी आहेत किंवा ज्या जिनिंग्स आहेत, लोकल जिनिंग्समध्ये आपल्याला साधारण सहा हजार आठशे सहा हजार नऊशे पाहायला मिळेल. जी मोठी जिनिंग आहे त्या ठिकाणी सात हजार शंभर सात हजार एकशे पन्नास सात हजार दोनशे या प्रमाणामध्ये दर पाहायला मिळेल. याच्या व्यतिरिक्त काही फार काही दरामध्ये बदल पडणार नाही. परंतु शेतकऱ्यांनी हळूहळू कापूस विक्री जर केली तर याच्यामध्ये जे जिनिंग व्यापारी आहेत या जिनिंग व्यापाऱ्यांना तो कापूस घेणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी जे गरजेचं पाऊल आहे तेच उचलावं, जेणेकरून तुमचा जास्तीत जास्त फायदा त्या ठिकाणी होईल. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तसेच रोजचा अपडेट म्हणून आपला आजचा हा व्हिडिओ देखील तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे, कारण गठन काल पुन्हा शंभर रुपयांनी उतरून पुन्हा एक निच्चांकी दर तयार झाला आहे आणि याच्यामुळे एक प्रेशर तयार होणार आहे. परंतु शेतकरी जर एकवटला आणि जर इथे मात्र शेतकऱ्यांनी कापूस विक्री जर थांबवली तर मग मात्र जिनिंग शेतकऱ्यांमध्ये काहीतरी नाराजगी व्यक्त होणार आणि परिणामी जिनिंग व्यापाऱ्यांना जास्त दर देऊन का होईना पण कापूस खरेदी मात्र करावी लागणार आणि याच्यामध्ये फायदा होणार तो फक्त शेतकरी वर्गाचा. त्यामुळे शेतकरी वर्गाने ना सी सी आयचा सपोर्ट घ्यावा ना सध्याच्या परिस्थितीचा. थोडं वेळ थांबा, जेणेकरून तुमचा जो दर असणार आहे तो वाढेल आणि तुमचा फायदा त्याच्यामध्ये शंभर टक्के होईल. धन्यवाद.